रामपुरी येथील बालक्रीडा खेळाडूंचा तालुकास्तरीय निवड झाल्याबद्दल सत्कार आणि गौरव. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, BLUE STORM TV न्यूजमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे गोंदिया जिल्हा प्रतिनिधी दिगंबर नंदेश्वर यांच्याकडून. गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रामपुरी येथील बालक्रीडा खेळाडू यांनी केंद्रस्तरीय अटल क्रीडा महोत्सव व सांस्कृतिक महोत्सव प्रसंगी कबड्डी व खो खो खेळामध्ये उत्कृष्ट प्रदर्शन करून विजय संपादन केले. बालक्रीडा खेळाडूंनी प्रावीण्य प्राप्त केल्याबद्दल रामपुरी ग्रामवासी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रामपुरी येथील शिक्षकांच्या वतीने त्यांचा सत्कार व गौरव करण्यात आला. अशाच प्रकारे गावाचे नाव उज्ज्वल करण्यास त्यांच्या पुढील वाटचालीस यश प्राप्तीसाठी शुभेच्छा देखील देण्यात आल्या. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा BLUE STORM TV NEWS.
त्या बॅगमध्ये आले, आता घेऊन जाशील आठवणी ना बबन, तुझं काम आहे बरं.
हां, हॅलो, मी दिगंबर नंदेश्वर, BLUE STORM TV अंतर्गत मौजा पवनी धाबे येथे अटल क्रीडा व सांस्कृतिक महोत्सव जिल्हा परिषद गोंदिया अंतर्गत केंद्रस्तरीय क्रीडा व सांस्कृतिक महोत्सव केंद्र पवनी धाबे या ठिकाणी हा जो बाल क्रीडा महोत्सवाचा या कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला होता. या ठिकाणी रामपुरी येथील प्राथमिक शाळेतील जे विद्यार्थी आहेत त्यांचा तालुकास्तरीय कबड्डी खो खोमध्ये निवड झालेली आहे आणि ते या ठिकाणी प्रावीण्य प्राप्त केलेलं आहे. तरी पण त्यानिमित्तानं आपण तेथील शिक्षकवृंद आणि मुख्याध्यापक यांचे मनोगत आपण या ठिकाणी घेऊया. तर सर, या ठिकाणी जो मुलांनी जो प्रावीण्य प्राप्त पटकावलेला आहे आणि त्यांनी जो तालुका स्तरावरती किंवा जो जाण्याचा एक त्यांनी जो दृढ निश्चय म्हणजे त्यांच्यामध्ये जो निर्माण झालेला आहे, त्याबद्दल तुम्ही कशा प्रकारे त्यांना प्रोत्साहन द्याल आणि तुमच्यामध्ये तुम्ही त्यांना कशा प्रकारे मार्गदर्शन कराल?
मी सांगू इच्छितो की माझ्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रामपुरीतर्फे जो प्राथमिक गट होता मुले कबड्डी यामध्ये प्रावीण्यप्राप्त केंद्रस्तरीय जाऊन होऊन तालुकास्तरीयमध्ये पुढे चाल झालेले आहे. याबद्दल मी तद्वतच मुलींचासुद्धा प्राथमिक मुली खो खो हा सुद्धा प्रावीण्य प्राप्त झालेला आहे, तो सुद्धा तालुक्यासाठी चाल मिळाली आहे. यासाठी मी आपल्या विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की माझे विद्यार्थी आमच्या मार्गदर्शनाखाली तसेच माझ्या गावकरी बांधव तसेच माझ्या गावातील जे काही पुढाकारी आहेत यांच्या सहकार्यानेच माझी टीम ही पुढे जात आहे. कारण त्यांचंसुद्धा खूप मोलाची मार्गदर्शन आहे. कारण प्रात्यक्षिक करत असताना ते सुद्धा मला सहकार्य करतात, माझे शिक्षक बांधवसुद्धा सहकार्य करतात. एवढेच नाही तर माझे जे सहकारी दोन मित्र आहेत ते सुद्धा खूप जीवापाणी लावत असतात. अशा प्रकारे माझ्या विद्यार्थीगणांना एवढेच नाही तर या ठिकाणीसुद्धा पवनी या ठिकाणी जो खेळ झाला ह्या ठिकाणीसुद्धा भरभरून असा मला प्रेक्षकगणासून असून आत्मीयता वाटली. त्याचप्रमाणे त्यापासून प्रोत्साहन देण्यात आले आणि त्याच्याद्वारे आम्ही या ठिकाणी जिंकलो.
तर या ठिकाणी सर, तुमच्या माध्यमातून तुम्ही मुलांना कशा प्रकारे तुम्ही मार्गदर्शन गाईडलाईन करू शकता?
सर, मुलांना मार्गदर्शन म्हणजे द्यायचे असले तर प्रथम सर त्यांना मानसिकदृष्ट्या हे सुदृढ करावं लागते सर, त्यांचं मन पक्कं करावं लागते सर. त्यानंतर त्यांच्यामध्ये कोणते गुण आहेत सर ते आपल्याला हेरावे लागतात सर, की तो कोणत्या जागेवरती खेळू शकतो आणि कोणते कार्य त्या टीममध्ये तो आपले वटवू शकतो. त्यानुसार सर त्यांना आपण ते ते काम वाटून दिलेले असते सर. मग कॉर्नर पकडेल की तो सेंटर पकडेल, हे सगळं सर त्याला सांगावं लागतं सर. आणि त्यानुसार सर मग मुलं खेळतात सर आणि त्यानुसार त्यांना आपल्याला पारंगत करायचे असते सर.
धन्यवाद सर. तर त्याचप्रमाणे त्या गावातील आणि त्या शाळेतील त्या क्षेत्रातील सरपंच साहेबसुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. तर आपणसुद्धा त्यांचेसुद्धा मनोगत या ठिकाणी घेऊया की ते सुद्धा या मुलांविषयी कशा प्रकारे आपुलकी आणि त्यांना कशा प्रकारे आशीर्वाद देतात आणि त्यांचं मनोबल कशा प्रकारे वाढवतात, त्यांचेसुद्धा आपण या ठिकाणी मनोगत घेऊया. तर सरपंच साहेब, तुम्ही याबद्दल काय सांगाल?
इथं सांगायचं म्हटलं तर आमच्या ज्या शिक्षकांनी मेहनत घेतली मुलांसाठी आणि मुलांनी खूप प्रयत्न केला की आपण केंद्रामधून तालुक्यावर जायचं, ही त्यांनी मनात जिद्द ठेवली आणि त्या पद्धतीनं आज या ठिकाणी त्यांनी आपलं खेळाचं प्रदर्शन केलं आणि या खेळाच्या प्रदर्शनामधून त्यांनी आज या ठिकाणी प्रथम क्रमांक पटकवलेला आहे. एवढंच मी या प्रसंगी या विद्यार्थ्यांना माझ्याकडून शुभेच्छा आहेत पुढील वाटचालीसाठी. धन्यवाद.
धन्यवाद. तर या ठिकाणी पहा, हे बालक्रीडा महोत्सवानिमित्त आज ह्या लहान लहान चिमुकल्या मुलांनीसुद्धा या ठिकाणी आपलं उत्तम असं खेळाचे प्रदर्शन दाखवलेलं आहे आणि येथील प्रेक्षकांचे मन वेधले आहेत आणि त्यांची समोर जे उज्ज्वल भविष्यासाठी या ठिकाणी त्यांनासुद्धा माझ्याकडूनसुद्धा आणि सर्व प्रेक्षकांकडून मनोकामना की ते आपल्या समोरील भविष्यासाठी यशस्वी होत. धन्यवाद.
चला बाबा.